माणसं मारायची आणि माणसं गुतवायची हा जो धंदा चालू केला होता ना, तो धंदा संपवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो. तुमचा जर नाही इम्रान मेहंदी झाला ना तर मग काय? यांच्या वाऱ्याला लोक घाबरत होती तेव्हा धनंजय देशमुखांनी आणि देशमुख कुटुंबांनी लढा दिला आणि हे लोक जेलमध्ये गेले. आज तर यांचं सगळं संपलेलं आहे, काही नाही राहिलं. आणि ज्या पद्धतीने तुम्ही छळताय समाजातल्या लोकांना, हे माफ नाही करणार हो. नियतीसोबत आहे. बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगे. जास्त दिवस नाही आहेत तुमचे, तुमचे दिवस भरलेले आहेत. आणि हे जे काही समर्थक लाभार्थी जे आहेत ते ज्या पद्धतीनं bapu andhale विचारतायत, आमची सुद्धा इच्छा आहे हो. भगवान बाबाच्या समाधीवरती हात ठेवा आणि आईबापाच्या डोक्यावर हात ठेवा, सांगा bapu andhale कुणी मारला. SP साहेबांनी SIT स्थापन केली आहे. SITमध्ये दोन अधिकारी कुटुंबाच्या म्हणण्यावरती घ्यायचे आहेत. त्यासाठी SP साहेबांनी सांगितलं की दोन अधिकारी घेऊ. आरोपींना अटक करण्याच्या संदर्भात अजूनही गोलगोल उत्तरं चालू आहेत, तपास चालू आहे, पुरावे घेतो आहेत. आता बाळा बांगर यांनी सगळे नावं घेतलेले असताना, सगळे पुरावे दिलेले असताना अजून पोलीस कशाची वाट पाहत आहेत ते कळायला मार्ग नाही. तर तो कुटुंबाने सांगितलं की आपण माननीय मुख्यमंत्री साहेबाला भेटणार आहोत. आणि हे SITमधले दोन अधिकारी जे जेन्युइन ऑफिसर आहेत, ज्या लोकांनी Beed मध्ये फार काम केलेलं नाही किंवा कोणाच्या दबावात केलेलं नाही, त्या लोकांची नियुक्ती त्याच्यामध्ये होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये जर न्याय नाही मिळाला तर व्यापक स्वरूपाचा लढा संपूर्ण Beed जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये उभा करू असा जरांगे पाटलांनी शब्द दिलेला आहे. निश्चितपणे त्याची सुरुवात होणार आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही महादेव मुंडेंना न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरतो किंवा आम्ही बोलतो, त्यावेळेला सतत आम्हाला खाली वाल्मिक कराडच्या समर्थकाकडून किंवा त्याच्या लाभार्थ्याकडून एक प्रश्न विचारला जातो की बापू आंधळेचं काय? bapu andhale तुमच्या जातीचा नाही का? bapu andhale आमच्याच जातीचा आहे. आणि ह्या समर्थकांनी सुपारी घेतली, त्यांचा नेता पूर्ण मातीत घालायची. bapu andhale कुणी मारला या परळीच्या मातीला आणि परळीच्या लहान लहान लेकरांना माहिती आहे. काल आदरणीय जरांगे पाटलांची मी भेट घेतली आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा मागणी केली की बापू आंधळेच्या खून प्रकरणामध्ये SIT bapu andhale मरतो, बापू आंधळेचं कुटुंब कुठे आहे हो? त्याच्यामध्ये फिर्यादी आहे बापू आंधळेचं कुटुंब, कुणाचा जॉब आहे बापू आंधळेच्या कुटुंबाचा, कुणी त्याच्यामध्ये साक्षीदार आहे? अहो, माणसं मारायची आणि माणसं गुतवायची हा जो धंदा चालू केला होता ना, तो धंदा संपवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो. म्हणजे तुम्हाला आडवे येणारी माणसं डायरेक्ट मारून टाकायची आणि जे तुम्हाला आडवे येणारी लोक आहेत, राजकारणामध्ये अडचणीचे लोक आहेत, ते लोक त्याच्यामध्ये गोवायची. महादेव मुंडेंच्या खुनामध्ये सुद्धा कुणाचं तरी नाव गोवण्याचा प्रयत्न झाला होता. आता मी मागच्या 15 दिवसापासून आता महादेव मुंडेंचा खून प्रकरण हा विषय चालू आहे. आम्ही सगळ्यांनी फोकस केला की याच्यातले आरोपी अटक करायचे. हे झालं की bapu andhale आहे. बापू आंधळेमध्ये सुद्धा तुम्हीच आहेत. बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगे. जास्त दिवस नाही आहेत तुमचे, तुमचे दिवस भरलेले आहेत. आणि हे जे काही समर्थक लाभार्थी जे आहेत ते ज्या पद्धतीनं bapu andhale विचारतायत, आमची सुद्धा इच्छा आहे हो. भगवान बाबाच्या समाधीवरती हात ठेवा आणि आईबापाच्या डोक्यावर हात ठेवा, सांगा bapu andhale कुणी मारला. बबन भाऊ गीते तुम्हाला फक्त राजकारणात अडवायतो म्हणून गुतायचा होता. अनेक खून प्रकरणामध्ये बबन भाऊचं नाव घेतलं तुम्ही.
पोलिसांनी नाव घेतलं नाही, काही अधिकारी सापडले त्यांनी नावं घेतली. बबन भाऊ फरार आहे, महादेव गीतेला गोळ्या घातल्या तो जेलमध्ये. देऊ ना, हेही सगळे पुरावे आहेत आमच्याकडं, आम्ही तुम्हाला देणार आहेत. फक्त विषय डायव्हर्ट करायचा नाही. आज महादेव मुंडेंना न्याय घेण्यासाठी आम्ही लढतोय. ज्या दिवशी महादेव मुंडेचे आरोपी अटक होतील त्या दिवशी पोतं घेऊन बसेल तुमच्यासमोर सगळे व्हिडिओ, ऑडिओ, रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळे आमच्याकडे बी. आणि ज्या पद्धतीने तुम्ही छळताय समाजातल्या लोकांना, हे माफ नाही करणार हो. नियती सोबत आहे. म्हणजे महादेव मुंडेंना जाऊन 22 महिने झाले, आज आम्ही सगळे रस्त्यावरती उतरतोय, निर्भयपणे लोक येत आहेत. त्याचं कारण काय माहिती आहे? न्यायाची सुरुवात आहे, यश निश्चितपणे मिळेल आणि न्याय घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही हो. धनंजय देशमुख सारखा माणूस ज्यांनी यांच्या वाऱ्याला लोक घाबरत होती तेव्हा धनंजय देशमुखांनी आणि देशमुख कुटुंबांनी लढा दिला आणि हे लोक जेलमध्ये गेले. आज तर यांचं सगळं संपलेलं आहे, काही नाही राहिलं. हे बारीक बारीक शेंबडे शेंबडे पोर आहेत, बघू व्हॉट्सअप फेसबुकपेक्षा हे फार काही करू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला आम्ही घाबरत नाहीत. न्यायाची सुरुवात आहे. महादेव मुंडेंचे आरोपी जेलमध्ये असतील, बापू आंधळेचे खरे आरोपी जेलमध्ये असतील. जे खोटे लोक तुम्ही जे घातलेत ना ते बाहेर येतील आणि खरे आरोपी ज्यांनी बापू मारलाय ते बाहेर येतील. अजून काही लोक आहेत ते सुद्धा काढू. तुमचा जर नाही इम्रान मेहंदी झाला ना तर मग काय?